शिक्षणासाठी मदतीचा हात, सागर गावित यांच्याकडून विद्यार्थ्यांना वह्या वाटप. साक्री तालुक्याचे कार्यसम्राट आमदार मंजुळा गावित आणि शिवसेना जिल्हाप्रमुख तुळशीराम गावित यांचे सुपुत्र युवा नेते इंजिनियर सागर तुळशीराम गावित यांनी शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच एक कौतुकास्पद उपक्रम राबविला आहे. जून महिन्यापासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत असल्याने विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक वह्यांची गरज असते. ही बाब लक्षात घेऊन सागर गावित यांनी पुढाकार घेत विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्याचा निर्णय घेतला. हा कार्यक्रम मुरलीधर मंदिर, गोपालनगर येथे आयोजित करण्यात आला होता. आमदार मंजुळा गावित यांचे खंदे समर्थक चंदूभाऊ गवांदे यांचे पिंपळनेर येथे एका कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मोठा आधार मिळालाय. कार्यसम्राट आमदार सौ मंजुळा गावित यांनी आशा व्यक्त केली आहे की यामुळे मुलांना शिक्षणात रुची निर्माण होऊन शाळेत जाण्याचा उत्साह वाढण्यास मदत होईल.
शैक्षणिक वर्ष 2025-26 हे येत्या 16 तारखेपासून मुलांची शाळा सुरू होते आणि पहिला दिवस हा 16 तारखेपासून सुरू होतोय. म्हणून मुलांचा एक शाळेत जाण्याचा उत्साह वाढावा यासाठी आम्ही आपल्या लहान बालकांना एक छोटीशी अशी त्यांना एक गिफ्ट म्हणून, भेटवस्तू म्हणून या ठिकाणी त्यांना स्वागत करण्यासाठी यासाठी आमच्याकडून आम्ही त्यांना शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी एक भेटवस्तू म्हणून वह्यांचा वाटप या ठिकाणी मोफत करण्यात आलेला आहे.
सागर गावित यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे तालुक्यातून कौतुक होत असून यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या या कार्यामुळे समाजासमोर एक चांगला आदर्श निर्माण झालाय. याच पार्श्वभूमीवर साक्री तालुक्यात युवा सेना हा उपक्रम गावोगावी राबविणार असल्याचेही जाहीर करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाला आमदार सौ मंजुळाताई गावित, शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, इंजिनियर सागर गावित, ज्ञानेश्वर एखंडे, संभाजी अहिरराव, संगीता सोनवणे, पंकज मराठे, अमोल सोनवणे, चंदूभाऊ गवांदे, शिवाभाऊ जिरे, उदय बिरारी, लहू पगारे यांच्यासह साक्री व पिंपळनेर शहरातील शेकडो शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रेरणेतनं आज साक्री तालुक्याचे आमदार सौ मंजुळा गावित आणि शिवसेनेचे, युवा सेनेचे पदाधिकारी सागर गावित, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, चंदूभाऊ गवांदे, सागर शिवाजी रे, मंगलदास, पंकजा मराठे हे सगळ्या शिवसैनिकांच्या वतीनं या ठिकाणी पिंपळनेर शहरामध्ये सर्व बाल गोपाळांना, विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. खरं म्हणजे प्रेरणा हीच आहे की शिंदे साहेब ज्या पद्धतीने संघर्ष करून ते आज या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री झाले, त्याच पद्धतीने या बाल गोपाळांना अभ्यास करून या ठिकाणी त्यांच्या आयुष्याचं कल्याण व्हावं, त्यांची प्रगती व्हावी, ते चांगले शिकून या ठिकाणी त्यांना गोरगरीब विद्यार्थ्यांना हा मदतीचा हात म्हणून या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. म्हणून या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिरामध्ये, या ठिकाणी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये या ठिकाणी या वह्या वाटपाचा पिंपळनेरच्या या गोपालनगर या परिसरामध्ये असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे घोड्यामाळवरती देखील त्या ठिकाणी त्या पवार आणि त्या सर्व कार्यकर्त्यांनी, विष्णू पवार आणि सर्व कार्यकर्त्यांनी, संभाजी आयरा, विष्णू पवार आणि या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी सुद्धा आज विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला 5 ते 6 वह्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे, जेणेकरून त्याला एक मदतीचा हात, एक सामान्य गरीब विद्यार्थ्यांना ते मदतीचा हात म्हणून आम्ही हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे पुढच्या कालामध्ये देखील येत्या 20 तारखेला वर्धापन दिन आहे, त्या दिवशी देखील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील वह्या वाटपाचा कार्यक्रम आमचा प्रयत्न असेल. आणि म्हणून ज्या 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 त्या ठिकाणी आम्ही सर्वजण या विद्यार्थ्यांना आणि या वर्षापासून सीबीएसई पॅटर्न शिक्षण मंत्र्यांनी माननीय दादासाहेब भुसे यांनी या वेळेला सीबीएसई पॅटर्न सर्व पहिलीपासून ते पुढेपर्यंत हा सीबीएसई पॅटर्न चालू केलेला आहे. आणि म्हणून या विद्यार्थ्यांना मदतीचा हात म्हणून आम्ही सर्वजण हात लावण्याचा, त्याला मदत करण्याचा प्रयत्न करू आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, त्यांना ही अभ्यासाची कळकळ आणि अभ्यासाची दिशा म्हणून पालकांना देखील आवाहन करतो की आपल्या मुलांना आपण देखील घडवा, शाळेचे शिक्षण शिकवतील आणि आम्ही देखील सर्व समाज म्हणून या ठिकाणी 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीप्रमाणे आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. म्हणून या विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.